आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. नेर्ले येथे 1.25 लाखाचा गांजा जप्त, फलटणच्या दोघांना अटक, स्थानिक गुन्हे अन्वेषणची कारवाई. नेर्ले तालुका वाळवा येथे गांजा विक्रीसाठी आलेल्या किरण भीमराव घाडगे वय 30, वीरू शिवाजी मोरे वय 29, राहणार कुंभार भट्टी, फलटण, जिल्हा सातारा या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अटक केली आहे. दोघांकडून 1.25 लाखाचा गांजा जप्त केला. दोघांनी फलटणच्या युवराज मोरेकडून गांजा घेतल्याची कबुली दिली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे एका पथकाला किरण घाटगे व वीरू मोरे हे दोघेजण नेर्ले तालुका वाळवा येथे हर्ष हॉटेलजवळ गांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने सापळा रचला. दोघे संशयित तरुण पाठीवर सॅक अडकवून आल्याचे दिसले. दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडील सॅकची झडती घेतली असता दोन पुडे मिळाले. त्यामध्ये 4 किलो 155 ग्रॅमचा गांजा आढळून आला. त्यांनी फलटण येथील नातेवाईक युवराज मोरे याच्याकडून गांजा विकत घेऊन तो विक्रीस आणल्याची कबुली दिली आहे. दोघांना कासेगाव पोलिसांच्या ताब्यात दिले. त्यानुसार किरण घाडगे, वीरू मोरे याच्यासह माल पुरवणाऱ्या युवराज मोरे याच्यावर गुन्हा दाखल केला. सहाय्यक निरीक्षक जयदीप कळेकर, अजय बेंद्रे, संकेत कानडे, ऋषिकेश सदामते, अभिजित माळकर, संजय पाटील आदींच्या पथकाने कारवाई केली आहे.